गेली दोन तीन दिवसांपासून समशेरपूर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य बाजीराव दराडे यांच्यावर दाखल झालेल्या खंडणीच्या गुन्ह्याची चर्चा अकोले तालुक्यातील प्रसार माध्यमांतून केली जात आहे. हा गुन्हा दाखल होण्याचं कारण काय आणि दाखल झालेल्या गुन्ह्याची सत्यता तपासण्याचं काम कोर्टात होईलच, पण या सर्व वादाचं कारण काय? तर नियोजित पिंपळ दरावाडी धरणाच्या कामाच्या निमित्तानं झालेला वादविवाद हे एकमेव कारण आहे. काय आहे हा वाद? तर बघा, भारत सरकारने आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी पेसा कायद्याची अंमलबजावणी केली आणि आदिवासी क्षेत्रातील जल, जंगल संपत्तीवर आदिवासींचा अधिकार आहे असं कायद्यात नमूद केलं. परंतु खरोखरच त्यांना विचारलं जातंय का आणि एवढं करून त्यांना न्याय मिळतोय का? तर या सर्व प्रश्नांचं उत्तर नाही असेच आहे. शासन आणि प्रशासनाला विकास कामांसाठी आदिवासींच्या जमिनी मिळवणे खूप सोपे आहे, कारण ते संघटित नाही म्हणून असंच म्हणावं लागेल. त्याला कारणही तसंच आहे. आज घाईघाईनं आदिवासींच्या जमिनीत करोडो रुपये खर्चाच्या बंधाऱ्याचं काम सुरू करत असताना त्यांना साधं विश्वासात घेतलं जात नाही, यापेक्षा दुर्दैव काय आहे. दुसऱ्या बाजूला आदिवासींच्या कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांना न विचारता रात्रीच्या अंधारात कामे सुरू करायची. ग्रामपंचायत असो की स्थानिक महसुली अधिकारी या सर्वांची या प्रकल्पासाठी परवानगी घेतली की नाही याची प्रशासनानं चौकशी करण्याची गरज आहे. धरणस्थळी इतर काय काम करायचे याचा साधा बोर्ड लावला गेला नाही. मग एवढ्या मोठ्या करोडो रुपये किमतीच्या प्रकल्पाचं काम घाईघाईने आणि स्थानिक आदिवासींना अंधारात ठेवून का केले जात आहे? आणि ठेकेदारानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परवानग्या घेतल्या आहेत का? आणि कुठल्याही प्रकारचा स्थानिक कर यासाठी भरला गेला आहे का? याची प्रशासनानं चौकशी केली पाहिजे. आणि ज्या आदिवासी बांधवांचे क्षेत्र बुडीत होणार आहे त्यांना याची कल्पना तरी दिली आहे का? खरोखरच सीमांकन झालं आहे का? आणि झालं असेल तर मग शेतकऱ्यांना कसे माहिती नाही? आणि त्यांच्या बुडीत जमिनीच्या भरपाईस कोण जबाबदार राहील? आज प्रत्यक्ष या धरणाच्या परिसरात गेल्यावर एक विचित्र अनुभव आला. तो अनुभव काय होता? तर त्या धरणाचं काम करण्यासाठी आणलेल्या कर्मचाऱ्यांची मुजोरी. किती मुजोर आहेत हे लोक हे प्रत्यक्ष भेट दिल्यानंतरच कळेल. आणि त्यांना ज्या ठेकेदारानं नेमलं त्याने काय स्थानिक लोकांवर दादागिरी करण्यासाठी या लोकांना नेमले आहे का असं वाटल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा त्या परिसराचं चित्रण करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो त्यावेळी काही स्थानिक आदिवासी बांधव आमच्या बरोबर होते. तेव्हा हुले नावाचे टी शर्ट घातलेला व्यक्ती दादागिरी करून आम्हा स्थानिकांना हुसकावून लावत होता आणि आपल्या मोबाईलवरून शूटिंग काढत होता. एवढे कमी होते की काय, जाणून बुजून वाद निर्माण व्हावा यासाठी त्यांचे पंटर आमच्या आणि स्थानिक आदिवासी ग्रामस्थांच्या अवतीभोवती पाठवले आणि वरतून दमदाटी करून म्हणाले, हे क्षेत्र आम्ही खरेदी केलं आहे, इथे तुम्ही कसे काय आले आणि इथे धरण परिसराचे फोटो काढायचे नाही असा सज्जड दमच भरला.
काम सरकारचे घेता आणि नियम खाजगीचे चालवता, मग या एवढ्या दुरून आलेल्या लोकांना एवढी दादागिरी करण्यासाठी कोण बळ देतंय? म्हणजे सध्या महाराष्ट्रात मोगलाई सुरू आहे का असा भास झाल्याशिवाय राहत नाही. कोण लक्ष देणार याकडे? कोण आहे या लोकांमागे? कोण यांना सपोर्ट करतंय? शासन हाताशी धरून, प्रशासन हाताशी धरून कोणी काहीही करू शकतं का? आणि या संदर्भात स्थानिक महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क करून माहिती घेतली असता कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता आव्हाड नामक शेतकऱ्याच्या शेत जमिनीचा बिगर शेती वापर ठेकेदारानं सुरू केला आहे. या सर्व गोष्टींकडे महसूल विभागानं लक्ष देऊन कारवाई करण्याची गरज आहे. या सर्व बेकायदेशीर वापरास कोण पाठीशी घालतंय हे अकोले तालुक्यातील जनतेला कळेल का? तहसील साहेब याची चौकशी करतील काय? आणि खरोखरच यात तथ्य असेल तर प्रशासन सदर कंपनीवर गुन्हा दाखल करील का? याचं उत्तर सामान्य जनतेला कळे कळले तर बरं होईल. नुसतं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातं असा प्रकार सध्या अकोले तालुक्यात सुरू आहे. बाजीराव दराडे यांनी जेव्हा ते प्रथम जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले तेव्हापासून साधारणपणे दोन हजार बारा पासून या धरणाच्या कामाच्या मंजुरीसाठी प्रयत्न सुरू केले होते. अखेर त्यांच्याच प्रयत्नांमुळे शिंदे सरकारच्या काळात सदर काम मार्गी लागले आणि ज्या कामासाठी त्यांनी प्रयत्न केले त्याच कामातून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. याला कोणता योगायोग समजायचा की श्रेयवादातून बाजीराव दराडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का, असा प्रश्न सामान्य जनता विचारत आहे. बाजीराव दराडेंच्या कुटुंबियांची मालकीची जमीन सदर पिंपळदरावाडी धरणात बुडीत होत असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून ठेकेदारांना काय साध्य करायचे आहे याची एक बाजू विचारात घेतली पाहिजे आणि याची चौकशी झाली पाहिजे. राजकारणातील प्रस्थापितांची अशी गत तर मग सामान्य आदिवासी माणसाचं काय? बाजीराव दराडे सारखा राजकारणी माणूस कायद्याच्या कचाट्यात अडकून गरीब आदिवासी जनतेच्या जमिनी विना मोबदला लुटायच्या तर नाही ना? ठीक आहे, बाजीराव दराडे राजकारणात असल्यानं हे घडलं, परंतु मग या प्रकल्पात ज्या आदिवासी बांधवांच्या जमिनी बुडीत होत आहेत त्यांना सुद्धा एक रुपयाही भरपाई भेटली नाही असा तेथील स्थानिक आदिवासी बांधवांचा आरोप आहे. मग बंधाऱ्याचं काम सुरू करण्यासाठी एवढी घाई कोणाला लाभ मिळवून देण्यासाठी आहे? आदिवासी जनतेने या सर्वांसाठी कुणाकडे न्याय मागायचा आणि कोण न्याय देईल असा प्रश्न सर्वसामान्य आदिवासी जनता विचारल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव पांडुरंग देवराम भांगरे, पिंपळा पिंपळदरावाडी.
बरं, तुमची जमीन अं, इथं पिंपळदरावाडीचं धरणाचं काम चालू आहे. हा, मग तुमची जमीन जाते का त्यामध्ये?
माझी स्वतःची जमीन जाते,
कुठं जात? आ
पायामध्येच माझी माझी जमीन जाते साहेब.
पायामध्ये जाते का? बरं, मग तुम्हाला आतापर्यंत काय मोबदला भेटला का त्या जमिनीचा?
हो, काहीच नाही, अजून कोणी आमच्याकडे आलंच नाही, शासन आमच्याकडे पाहतच नाही.
मग ही-
अरे ते आम्हाला परिचय अजून तुझी त्याला ओळख नाही, तो का आमच्याकडे आलं नाही शेतकऱ्यांपर्यंत अजून.
मग काम तर चालू केलं होतं का त्यांनी?
चालू करायला आलता, मग आम्ही होऊ नाही दिलं.
हा तुम
आमचा शेतकऱ्यांचा विचार झाला पाहिजे ना साहेब. साहेब, आमची जमीन जाते, त्या जमिनीचा आम्हाला रुपया भेटला नाही, आम्ही कसं काय काम चालू करू चालू करून देते? मोबाईलला काय भेटला नाही आम्हाला त्याचा. जोपर्यंत आम्हाला शेतकऱ्यांना जमिनीचा मोबाईलला भेटत नाही तोपर्यंत आम्ही चालू करून होऊन देणार नाही.
हं, ठीक आहे.
शेतकऱ्यांचा विचार झाला पाहिजे. आणि सर्वे करून आणि त्याची मोजणी झाली पाहिजे. आम्हाला जमीन कोणाची किती जाते ते आम्हाला समजलं पाहिजे. त्याशिवाय आम्ही कसं काय चालू चालू करू? आमच्या जमिनीचा सर्वे करून आणि त्या ठिकाणी चुना टाकून कोणाची किती जमीन जाते, बरेच शेतकरी येते अनेक, तसं प्रत्येकाचे प्रत्येकाला दोन रुपये भेटले पाहिजे ना साहेब. अजून मोबदला भेटला पाहिजे. तर आम्ही मोबदला भेटल्याशिवाय आम्ही बंधारा चालू करून देणार नाही.
माझे नाव श्याम सोमा बांगरे. माझी जमीन जाते, याच्यावर काय तरी मोबदला भेटला पाहिजे. इथं पिंपळदरावाडीमध्ये.
चालू झालं का काम?
हो, चालू केलं होतं, परत बंद केलं.
तुम्हाला मोबदला भेटलाय का?
नाही, भेटलंच नाही.
मग पुढचं काय आहे तुमचं? मोबदला काम चालू होऊन द्यायचं का नाही, काय नेमकी?
आम्हाला <clears throat> जो मोबदला मोबदला भेटल्याशिवाय आम्ही काम चालू करून देणार नाही.
माझं नाव गोरक्षनाथ नथू बांगरे. आमची सुद्धा पाण्याखाली जमीन जाते. आम्हाला सुद्धा मोबदला भेटल्याशिवाय आम्ही सुद्धा काम चालू करून देणार नाही.
काम चालू करून
याच्यासाठी तुम्ही कोणाला बोलले होते का? मोबदला मिळावा याच्यासाठी कोणाकडे गेले होते?
आम्ही दराडे साहेबांकडे गेलो होतो. दराडे साहेबांकडे गेलो, त्यांनी सांगितलं आमच्या जमिनीचा मोबदला भेटल्याशिवाय आम्ही काही काम चालू करून देणार नाही
बरं.
आमच्या कोण आमच्या कोण शासकीय
किंवा आम्हाला ठेकेदारांना विचारणा केली नाही
हं. डा
ठेकेदार आमच्यापर्यंत आलेच नाही.
किंवा आम्हाला <clears throat> कोणी आमच्यापर्यंत आला सुद्धा नाही.
डायरेक्ट काम सुरू केलं का?
डायरेक्ट आमचं शेतकऱ्यांना विचारलंच नाही.
डायरेक्ट काम सुरू केलं त्यावेळेस आम्ही आलो,
मग तुम्ही काम अडवलं का?
मग काम आम्ही अडवलं. आमचा जमिनीचा सर्वे केला पाहिजे, शेतकऱ्याला मार्किंग करून दिली पाहिजे. तर आमची जमीन जाते, आमच्या जमिनीचा मोबदला भेटल्याशिवाय आम्ही काम चालू करू देणार नाही.
ओके.
भाऊ बांगरे, मी पिंपळदरावाडी गावचा सरपंच आहे. इथं हे बंधाऱ्याचं काम चालू केलं होतं. ते आमच्या शेतकऱ्यांनी ते बंद पाडलं. बंद असं पाडलं की त्यांचं असं म्हणणं, हे कामाचे पूर्ण सर्वे करून त्यांना त्यां चुनाबिना मारून त्यावरती आणि त्याचा मोबदला मिळावा, तसं काम चालू करून देणार नाही आम्ही. आम्ही दराडे साहेबांकडं पण गेलो होतो. दराडे साहेबांना पण ते असंच बोललो, ते एक मोबदला मिळाल्याशिवाय काम चालू करून देणार नाही शेतकरी, असं सर्वांनी सांगितलं आहे.
बरं, मग दराडे साहेबांना सांगितलं, दराडे साहेबांनी काय केलं?
दराडे साहेब पण ते तेच बोलले, हे मोबदला मिळाल्याशिवाय काम चालू करून नाही.
मग त्यांचा त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला त्याच्याबद्दल काय बोलतो?
तो गुन्हा दाखल झाला तो खोटा आहे. ते काहीतरी उलटं पालटं करून ते रा राजकारणाच्या याने ते उलटा पालटा गुन्हा दाखल झाला आहे.
राजकारण
तो काम चालू करताना कोणालाच म्हणजे माहीतच नाही कोणाला इथं डायरेक्ट.
डायरेक्ट.
ठेकेदार कसं अजून पाण्यात नाही.
मी सरपंच असताना मला माहिती नाही. कमीत कमी ग्रामपंचायतला सुद्धा यांनी पत्र द्यायला पाहिजे होतं. आम्हाला ते इस्टिमेट बघायला सुद्धा भेटेल नाही शेतकऱ्यांना. माझं तर सोडा, पण शेतकऱ्यांना सुद्धा ते इस्टिमेट बघायला पाहिजे होतं, पण त्यांनाही भेटलं नाही. मी तर लांबच राहिलो.